जो तो ठेकेदार आहे भावेश भिडे नामक, त्याचा उद्धव ठाकरेंबरोबरचा एक फोटो समोर आला आणि मातोश्रीशी संबंधित तो होता, म्हणून त्याच्यावर आजपर्यंत कारवाई होत नाही असा विरोधकांनी आरोप केला.
अहो काय आता आहे की सरकार आमचं आहे, महानगरपालिका सुद्धा जे आहे आमचीच आहे सध्या, हां म्हणजे सरकारच्या. उद्धव ठाकरेचा काय संबंध? उगी ऐकून घ्या.
अगोदरच्या काळात.
आणि असे अनेक लोक जे असतात, हे जे व्यापारी असतात, धंदेवाईक, ते नेहमी आमच्याकडे सुद्धा येतात, पुष्पगुच्छ घेऊन, काहीतर मिठाई घेऊन फोटो काढतात. माझी विनंती आहे, हे सगळे जे काही होर्डिंग्ज आहेत, ह्या होर्डिंग हे नियमाप्रमाणे आहेत की नाही या सगळ्या ठिकाणचे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि ती महाराष्ट्र सरकारच्या संस्था असतील किंवा महानगरपालिका असेल, या सगळ्यांनी ती पूर्ण केली पाहिजे ही चौकशी. आणि केवळ आम्ही नोटीस दिलेली आहे आणि मग आम्ही कारवाई करणार आहोत, अरे बेकायदेशीर आहे सरळ सरळ, तर मग आणखी मग वेळ कशाला काढता तुम्ही? लोकांचे असे मृत्यू झाल्यानंतर मग सगळं तुम्ही धा धाव घेणार सगळे.
Now and press the bell icon. Never miss an update.